वर्धा बसस्थानक परिसरामध्ये दुचाकी वाहन चोरांची दहशत. प्राप्त झालेल्या माहितीनुसार एस टी कोऑपरेटिव्ह बँकमध्ये कार्यरत कर्मचारी शिवा मस्के यांची एम एच चाळीस ए जे सत्तावन्न पंच्याऐंशी क्रमांकाची दुचाकी वाहन चोरट्यानं चोरून नेली आहे. सदरील घटना ही मंगळवारी तीस जुलैला घडलेली आहे. अशी घटना घडणे हे बसस्थानक परिसरामध्ये नवीन बाब नाही, हे नित्याचेच होऊन बसले आहे. कारण चालू वर्षात एस टी महामंडळ कर्मचाऱ्यांची वाहने चोरी जाण्याची ही तिसरी घटना आहे. सदर परिसरामध्ये एस टी कर्मचाऱ्यांचे वाहने, बाहेरून आलेले प्रवासी, अपडाऊन करणारे प्रवासी इत्यादीचे वाहन पार्क केलेले असतात. त्यामुळे इथे काम करणारे कर्मचारी तसेच प्रवाशांच्या मनात चोरांची दहशत निर्माण झाली. करिता पोलीस वर्धा यंत्रणा यांनी सदरील बाबकडे बारीक लक्ष घालून चोरांचा बंदोबस्त करावा ही मागणी जोर धरू लागली आहे. त्याचबरोबर बसस्थानक परिसरामध्ये खासगी अवैध वाहतूक करणारे वाहन चालक येऊन प्रवासी घेऊन जात असतात. परिणामतः एस टी महामंडळाचे आर्थिक नुकसान होत आहे. कदाचित महामंडळ घाट्यात येण्याला हा मुद्दा सुद्धा कारणीभूत ठरू शकतो. याकरिता बसस्थानक प्रमुखांनी सदर घटनांकडे लक्ष द्यावं ही मागणी होताना दिसत आहे. Garja Maharashtra twenty four news करिता हर्षाली सातघरे, वर्धा.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.